नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. IBPSने बँक POसाठी नुकतंच notification जाहीर केलेलं आहे, ज्यामध्ये जर तुमची पदवी झालेली असेल कुठल्याही स्ट्रीममधून, तुमचं BA, BCom, BSc, engineering, BTech, BE काहीही झालं असेल, जर तुमची डिग्री कंप्लीट असेल तर तुम्हाला 85,920 रुपये प्रति महिना पगार ॲज अ बँकेत PO म्हणून मिळू शकतो. आता ह्या परीक्षा कधी होणार आहे, याची पात्रता काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, पगार तर या ठिकाणी सांगितलेला आहे, पण याची परीक्षा कधी होणार आहे आणि रिक्त पदं जी आहेत तर 3049 ही आपण सगळं पाहणार आहोत. अर्ज याचे सुरू झालेले आहेत, अर्ज प्रक्रिया कशी करायची, काय काय कागदपत्र लागणार आहे, सगळं आपण सगळं एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, आता कोणत्या पदासाठी जाहीर झालेली भरती ते आपण बघूया अगोदर. यासाठी पात्रता आणि वयोमर्यादा काय ते पाहणार आहोत. परीक्षा पद्धत आणि याचे टप्पे पण आहेत, टियर 1 टियर 2 म्हणजे आपल्या इकडचं पूर्व आणि मुख्य ते आहे. अर्ज प्रक्रिया आणि अंतिम तारीख काय आहे ते सुद्धा जाहीर झालेलं आहे. मुलाखत आणि निवड पद्धती कशी असणार आहे ते देखील जाहीर झालेलं आहे. तत्पूर्वी बघा, आपल्या ई स्वयंच्या ॲप्लिकेशनवरती आपण <clears throat> banking एक्झामसाठी आपण स्पेशली आपला जो इंग्लिशचा जो कोर्स आहे तो देखील लॉन्च केलेला आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. चला, हे सध्या एवढं महत्त्वाचं नाही, एकदा ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्यामध्ये जर तुम्हाला वाटलं की खरोखर आपल्याला सरांच्या शिकवण्यापासून फायदा होतो तर तुम्ही कन्सिडर करू शकता. सध्या यावरती 80% ऑफ आहे. नाव, पदाचे नाव काय आहे आणि संस्थांची माहिती काय आहे. पदाचे नाव आहे प्रोबेशनरी ऑफिसर, मॅनेजमेंट ट्रेनीचं हे काय असणार आहे, पद असणार आहे. IBPS मार्फत हे भरल्या जाणार आहे आणि 11 सार्वजनिक क्षेत्रातील बँक ज्या आहेत तर यामध्ये काम आहे. आता बँक कुठल्या कुठल्या आहेत, बँक ऑफ बरोडा, ठीक आहे, Bank of India, Bank of Maharashtra, Canara, Central Bank, Indian Overseas Bank, IOB, PNB, PSB, UCO, Union Bank. या ज्या बँका आहेत तर या SBI वगळता, बँक ऑफ बरोडा नाही, फक्त SBI वगळता बाकीच्या सगळ्या बँकेसाठी काय आहे, POची ही जाहिरात आहे. 2026-27साठी या जागा आहेत आणि 3049 काय आहे जागा असणार आहे. वेतन श्रेणी जसं तुम्हाला सांगितलं की 48,480 ते 85,920 प्लस यामध्ये बेसिक DA, HRA, DA, TA वगैरे या गोष्टी वेगळ्या आहेत. आता महत्त्वाच्या तारखा पाहूया. आता याची ऑनलाईन नोंदणी जी आहे ना तर ती आजपासून सुरू होणार आहे, 1 जुलै 2025 ते 21 जुलै, म्हणजे 21 दिवस तुम्हाला काय केलेलं आहे की फॉर्म भरण्यासाठी अवधी दिलेला आहे. प्रिलिमचे जे ॲडमिशन कार्ड आहेत ना तर ते ऑगस्टमध्ये येईल, ऑगस्टच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या हप्त्यामध्ये येईल. म्हणजे 21 तारखेनंतर तुमची जवळपास 45 ते 60 दिवसामध्ये काय होतं, Exam होते. तर शेवटच्या हप्त्यात देखील ऑगस्टच्या काय होऊ शकतं की हे होते. पण इथं त्यांनी प्रिलिम परीक्षा जी आहे तर ती ऑगस्टमध्ये सांगितलेली आहे, म्हणजे हॉल तिकीट तुमचे 7 दिवस अगोदर येतील आणि ऑगस्टमध्येच तुमचं काय होईल की पेपर होईल. शेवटच्या शेवटच्या नाही, शेवटच्या वीकमध्ये तुमचा पेपर होतील. दुसऱ्या वीकमध्ये तुमचं काय होईल की हॉल तिकीट येईल आणि मुख्य परीक्षा जी असणार आहे तर ती ऑक्टोबरमध्ये होणार आहे. सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे तुम्हाला 2 महिन्याचा वेळ चांगल्या अभ्यासासाठी मिळणार आहे. आणि मुलाखत जी असणार आहे तर ती 2025ची 26 म्हणजे 2026च्या जानेवारी महिन्यामध्ये मुलाखत होणार आहे. प्री आणि मुख्य जर पास झाली तर तुमची तिथं होणार आहे आणि अंतिम निवड जी आहे तर ती जानेवारी फेब्रुवारीमध्ये होणार आहे. म्हणजे पुढच्या 6 महिन्यामध्ये जर तुमचं पदवी झालेलं असेल आणि तुम्हाला जर समजा बँकिंग Exam काय असतात किंवा IBPSची काठिण्य पातळी काय असते हे जर समजून घ्यायचं असेल तर ही परीक्षा एकदा देऊन पहा. महाराष्ट्रातील मित्र म्हणतो सगळ्या विद्यार्थ्यांनी बघा, परीक्षा जवळपास सारखेच असतात, मूलभूत अभ्यासक्रम जो आहे ना तर तो सारखाच असतो. जवळपास 70-80% आपला MPSC झालं, सरळ सेवा झालं, यांचा अभ्यासक्रम सारखा आहे. यामध्ये फक्त काय आहे की बँकिंग, थोडंसं रिझनिंग आणि मॅथ थोडंसं एक्स्ट्रा लागतं. तर ज्यांना आपल्या गणिती या डोक्यावरती की आपल्याला गणिताचे जे उदाहरणं आहेत तर ते लवकर करू शकतो, ॲनालिटिकल ब्रेन जर आपला चांगला झाला असेल तर नक्की कन्सिडर करायला काय हरकत नाही आहे. बघा, ज्यांचं परीक्षेमध्ये सिलेक्शन होतं ना, तुम्हाला काय वाटतं की ते पहिल्याच प्रयत्नात अटेम्प्टमध्ये यशस्वी होतात का? नाही, ते पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, मे बी 10पर्यंत जातात, पण मग ते गिव्हअप नाही करत आणि मग एका वेळेस ते सिलेक्ट होतात. आणि आताही 2025मध्ये जे सिलेक्ट होणार आहेत ना, तुम्हाला काय वाटतं त्यांचा पहिल्या अटेम्प्टमध्ये होणार आहेत का? नाही, ज्यांचे 2-2, 3-3, 4-4 मार्कांनी अगोदर पेपर गेलेले आहेत तेच पोरं सिलेक्ट होणार आहेत. तुमचंही सुद्धा त्या यादीत सिलेक्शन होण्यासाठी तुम्हाला या लढाया लढावंच लागणार आहे. एक विद्यार्थी आहे की ज्यांनी अगोदर 10 वेळेस लढाई केलेली आहे, भले तो हारला असेल पण त्याला त्या लढाईचा अनुभव आहे. आणि जर एखादा मुलगा असेल की जो नौका आहे आणि त्यांनी फक्त एकच लढाईची तयारी करतोय, विनिंग चान्सेस कोणाचे असणार आहेत? ज्यांनी 10 वेळेस लढाईचा एक्सपिरियन्स आहे, त्याला फ्लेवर माहिती आहे. तर त्यासाठी नक्की तुम्ही फॉर्म भरा. थोडासा 800-850 रुपये याचा काही खर्च आहे, काही चांगले कोर्सेस असतील शिक्षकांचे तेही करा. कोर्सेस एज्युकेशन, Online एज्युकेशन तेवढं महाग नाही आहे, 1000-2000मध्ये तुम्हाला चांगला कोर्स मिळू शकतो. आणि IBPSच्या फ्लेवरसहित जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला TCSची Exam बिलकुल सोपी जाणार आहे. सांगायचं झालं तर 10वीच्या पोराला जर 5वीचा पेपर जर सोडायला लावला तर त्याला तो सोपा जातो, इझी जातो, अशा पद्धतीचा अभ्यासक्रम आहे ना. आता पात्रता काय ते पाहूया. बघा, शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी पाहिजे आणि ग्रॅज्युएशन तुमचं काय 21/7/2025च्या अगोदर पाहिजे. म्हणजे आता ही जी 21 जुलै येणार आहे, ज्या दिवशी फॉर्म बंद होणार त्याच्या अगोदर तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं पाहिजे. तुमच्या हातामध्ये काय असलं पाहिजे, मार्कशीट असलं पाहिजे. शेवटच्या ह्याच्यात असाल तर तुम्हाला चालणार नाही. BTech BE कुठले असेल चालेल. 1/7/2025 पर्यंत किमान 20 वर्ष असायला पाहिजे. 30 वर्ष जास्तीत जास्त. वयोमर्यादा जी आहे SC STसाठी 5 वर्ष एक्स्ट्रा दिलेली आहे, OBCसाठी 3 वर्ष, पर्सन विथ डिसेबिलिटीसाठी 10 आणि एक्स सर्व्हिसमॅन असेल तर त्यांना आणखी 5 वर्ष काय दिलेलं आहे, यामध्ये सवलत दिलेली आहे. परीक्षा पद्धत बघा, प्री होणार आहे.
प्रीमध्ये तुमचं इंग्लिश आहे 30 मार्काला, 30 प्रश्न असणार आहे, 30 मार्क असणार आहे, 20 मिनिटामध्ये सोडवायचा आहे. क्वांट ॲप्टिट्यूड आहे, 35 प्रश्न 35 मार्क आहे, ते 20 मिनिटामध्ये सोडवायचे आहे. ते रिझनिंग जे आहे तर ते 35 प्रश्न 35 मार्क 20 मिनिटामध्ये सोडवायचं आहे. तर असं एकूण तुमचा 100 मार्काचा पेपर होणार आहे, 100 मार्क होणार आहे, 100 प्रश्न आणि 60 मिनिटामध्ये एका तासामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, प्रीमध्ये काय करायचं आहे, पास व्हायचं आहे. प्रीमध्ये जर तुम्ही पास झालात तरच आणि तरच तुम्हाला याचं तुम्हाला काय आहे की मेनसाठी तुम्हाला ॲप्लिकेबल राहता येईल. 35 ते 40%पर्यंत SC STसाठी 35 आणि ओपनसाठी किंवा जनरल कॅटेगरीसाठी 40 मार्क आवश्यक आहे. नाव सेकंड स्टेजमध्ये टियर 2 किंवा मेन्समध्ये गेला तर तुम्हाला विषय कुठले असणार आहेत, reasoning, banking awareness, English, data analysis आणि डिस्क्रिप्टिव्हमध्ये एसे लेटर असणार आहे. रिझनिंगमध्ये 40 प्रश्न असणार आहे, 60 मार्क असणार आहे, 50 मिनिटाचा वेळ आहे. बँकिंग अवेअरनेससाठी तुम्हाला 35 मिनिटं 50 मार्क असणार आहेत, 25 मिनिटामध्ये ते सोडवायचे आहेत. इंग्लिश तुम्हाला 35 प्रश्न आहेत 40 मार्कासाठी आणि 40 मिनिटं आहेत. डेटा अनालिसिस जो आहे तो 35 प्रश्न आहेत, 50 मार्क आहेत आणि 45 मिनिटामध्ये सोडवायचा आहे. डिस्क्रिप्टिव्ह एसे जे दोन मोठमोठाले एसे लिहायचे आहेत ते 600 शब्दामध्ये दोन एसे लिहायचे आहेत, 25 मार्क असणार आहेत आणि 30 यामध्ये काय असणार आहेत, मिनिटं असणार आहे. तर तुमचा हा जो 35 आणि हे जे 25 मार्क आहेत म्हणजे जवळपास 60 मार्क तुमचे आपण या आपल्या इंग्लिशच्या कोर्समध्ये कंप्लीट करून घेणार आहोत, कव्हर करून घेणार आहोत. ना आता मुलाखत आणि अंतिम निवड काय आहे की तुमची प्रोफिशियन्सी टेस्ट होईल, then viva होईल, तुमचा इंटरव्ह्यू होईल 100 मार्काचा, मिनिमम 40 आणि 35% असायला पाहिजे. फायनल स्कोअर तुमचा 80+ मेन एक्झाममध्ये असेल, तुमचा 20% जो आहे तो इंटरव्ह्यूमध्ये असणार आहे. सर्व डॉक्युमेंट्स ऑनलाईन अपलोड करणं आवश्यक असणार आहे तुम्हाला परीक्षेच्या अगोदर. अर्ज प्रक्रिया आणि फी किती आहे? फी ऑनलाईन आहे, SC STसाठी 175 आहे, सर्वसामान्यसाठी 850 रुपये आहेत. आजच वेबसाईटवरती लॉग इन करा ibps.in आणि अटी नियम वाचा आणि डॉक्युमेंट अपलोड करून आपला काय करा, फॉर्म भरा. आवश्यक कागदपत्र काय काय लागणार तेही समजतो. ऑनलाईन अर्जाची प्रिंट घ्यायची, तुमचं नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय, मतदान कार्ड, आधार कार्ड, तुमचा email ID, contact number या सगळ्या डिटेल पाहिजे आणि तुमचे जे काही एज्युकेशनल डॉक्युमेंट्स आहेत ते पाहिजे. ऑनलाईन अर्जाची प्रिंट घ्यायची, कॉल लेटर ठेवायचं, पदवी प्रमाणपत्र, ओळखपत्र, पॅन, आधार, पासपोर्ट लागणार आहे, जातीचा दाखला लागणार आहे, SC ST OBC EWS असेल तर ते लागणार आहे, विकलांग असाल तुम्ही तर त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे, then no objection certificate लागणार आहे, सरकारी कर्मचारी असाल तुम्ही ऑलरेडी तर तुम्हाला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट देखील लागणार आहे. दोन मुलांच्या वरती तुम्हाला नसायला असायला नको, नाहीतर तुमचा अर्ज जो आहे तर तो रद्द होईल. महत्त्वाच्या सूचना, एका वेळी अनेक बँकामध्ये अर्ज करणे शक्य नाही, म्हणजे तुम्ही एका वेळी एकाच बँकेमध्ये अर्ज करू शकता. अर्जात दिलेली माहिती ही अंतिम मानल्या जाईल, चुकीची माहिती दिसल्यास अपात्र ठरवल्या जाईल आणि सगळे कागदपत्र सादर करणे हे काय असणार आहे, तुम्हाला अनिवार्य असणार आहे. तर अशा पद्धतीने 21 जुलैपर्यंत ही फॉर्मची लास्ट तारीख आहे. मला वाटतं नक्की एक चान्स घ्या, हाफ हार्टेड न घेता IBPSची बँकिंगची जे तयारी करतात त्यांनी तर फुल फ्लेजमध्ये आतापासूनच तयारी ठेवा. अँड येस, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही मत असतील तर ते नोंदवा. And I'll see soon in the next video. Till then, bye.